सोलापुरातील अकलूजमधून धक्कादायक घटना समोर आली आहे. 21 ऑक्टोबर रोजी गावात मेघराज युवराज हिलाल नावाच्या युवकाला काही पोरांनी गावात जाण्यासाठी गाडी मागितली, पण मेघराजनं काही कारणास्तव गाडी देण्यास नकार दिला. असं कसं गाडी देत नाही म्हणून पोरांना राग आला आणि वाद सुरू झाला. गावातच जायचंय, गाडी दे म्हणत पोरांनी भांडणं काढली आणि शिवीगाळ सुरू झाली. मेघराजनं गाडी देण्यास स्पष्ट नकार दिला. वाद विकोपाला गेला. रागाच्या भरात रोहित आणि राहुल रघुनाथ क्षेत्रीय तसेच रोहन सुनील शिंदे यांनी मेघराजला पकडलं. प्रतिकार करण्याची त्याला संधीही मिळाली नाही. त्यांनी त्याला जबरदस्तीने फरफटत नीरा नदीच्या शांत भयाण किनाऱ्याकडे नेलं. रात्रीच्या अंधारात शनी घाटाच्या नीरा नदी पात्रात क्रूरतेने त्याला बुडवून त्याचा खून करण्यात आला. 21 वर्षाच्या मेघराजला तिघांनी नदीत बुडवून मारलं. मेघराजचा मृतदेह दुसऱ्या दिवशी सकाळी नीरा नदीपात्रात आढळून आला आणि अकलूज हादरलं. पोलिसांनी सुरुवातीला तो अपघात असल्याचे गृहीत धरलं, पण पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली हेड कॉन्स्टेबल अमोल बकाल यांनी तपास तीव्र केला. साक्षीदारांचे गुप्त जबाब, CCTV footage आणि तांत्रिक तपासाच्या माध्यमातून पोलिसांच्या लक्षात आलं की हा अपघात नाही तर थरकाप उडवणारा खून आहे. तेव्हा पोलिसांनी Rohit Kshetriya, राहुल क्षेत्रीय यांना धाराशिव जिल्ह्यातून तर रोहन शिंदे याला वाशी येथून अटक केली.